राष्ट्रीय महामार्गावर माना फाट्यासमोर अर्धा किलोमीटर अंतरावर नाशिक येथून नागपूरला माल भरून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग माना फाट्यासमोर अर्धा किलोमीटर अंतरावर नाशिक येथून नागपूरला माल भरून जाणाऱ्या वाहनाचा उमा नदीच्या अलीकडे महामार्गाचे काम सुरू असल्याने समोरून येणाऱ्या वाहन क्रॉसिंग करताना ट्रक चालकाचे वाहनावरून नियंत्रण सुटल्याने बाजूला असलेल्या खोलगट भागात ट्रक उलटण्याची घटना दिनांक पाच जून रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान घडली असून सदरच्या अपघातात चालक गंभीर झाला आहे. राष्ट्रीय महामार्गाचे काम जलद गतीने सुरू असून नेहमीच वाहनाची वर्दळ सुरू असते. या दरम्यान माना फाट्यासमोर उमा नदीच्या अलीकडे नाशिक येथून महिंद्रा कंपनीच्या मालाचे बॉक्स भरून ट्रक क्रमांक एम एच चार ई वाय पाच नऊ एक सहा हे वाहन नागपूरकडे दिनांक पाच जून रोजी दुपारी दोन वाजता निघाले असताना क्रॉसिंगजवळ ट्रक चालकाचे अचानक वाहनावरील नियंत्रण सुटल्याने वाहन बाजूला असलेल्या खोलगट भागात उलटले असून अपघातात उत्तर प्रदेशातील एकतीस वर्षीय चालक दिनेश मूलचंद राजभर राहणार मनिहारी खास जिल्हा गाझीपूर याच्या हनुवटीला तसेच कपाळावर मार लागल्याने गंभीररित्या जखमी झाला. मार्गक्रमण करणाऱ्या प्रवाशांनी यावेळी मदतीचा दिलासा दिला. अपघाताच्या घटनेची माहिती मिळताच माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत, उपनिरीक्षक घनश्याम पाटील, सहाय्यक उपनिरीक्षक बाळकृष्ण नलावडे, जमादार नंदकिशोर टिकार, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सरोदे, आकाश काळे हे घटनास्थळी त्वरित हजर झाले. यावेळी चालक ट्रकच्या केबिनमध्ये अडकून पडला होता. पोलिसांच्या मदतीने सहकाऱ्यांनी जखमी चालकाला अपघात झालेल्या घटनास्थळावरून रस्त्यावर आणून रुग्णवाहिकेद्वारे MURTIJAPUR येथील लक्ष्मीबाई देशमुख सामान्य उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.